या दिंडीचं स्वरूप असं असणार आहे की जवळजवळ 1,500 ते 2,000 असणारे आमचे वारकरी शेतकरी येणार आहोत. आल्यानंतर प्रथमतः आम्ही हरिपाठाने सुरुवात करणार आहोत. हरिपाठ झाल्यानंतर अमृत बाबा जोशी या ठिकाणी येणार आहेत, आमचे अध्यक्ष विठ्ठल पाटील काकाजी येणार आहेत आणि आम्ही सर्व या ठिकाणी असणारं शेतकरी आणि वारकरी शपथ घेणार आहोत की असणारं कुठलाही किती कठीण प्रसंग जरी आमच्यावर आला तरी आम्ही त्याच्यावर संघर्ष करू, त्याच्यावर मात करू आणि आम्ही परत जीवनाला असणार त्या ठिकाणी पुन्हा असणार जोमाने जगण्याचा प्रयत्न करू. होते. शेवटी त्या असणाऱ्या ग्रस्तांनी सांगितलं की आता मी आत्महत्या करतो, याशिवाय काही पर्याय नाही. 3 दिवस तो लोकांना सांगत होता, लोकांनी काही मनावर धरलं नाही आणि शेवटी चौथ्या दिवशी पत्नीने विहिरीमध्ये उडी मारली आणि त्या ग्रस्ताने महाराज गळफास घेतला. लहान लहान 2-3 छोटे छोटे मुलं आहेत, त्यांचं डोळं पुसण्यासाठी सध्या कुणी नाही. महाराज अशा प्रकारचा प्रसंग त्या ठिकाणी असणारे आमचे वारकरी साहित्य परिषदेचे अध्यक्ष विठ्ठल पाटील काकाजी यांच्या कानावर गेला आणि काकाजीच्या लक्षात आलं आणि काकाजीने असणारं ह्या 8 जिल्ह्यांमध्ये मराठवाड्यामध्ये या ठिकाणी वारकरी आधार दिंडी ज्ञानोबा तुकोबारायांचे विचार हे जनमानसामध्ये पोहोचण्यासाठी खऱ्या अर्थाने वारकऱ्यांनी असणारा आधार दिला पाहिजे, कारण हा शेतकरी मनोबल खचलेला आहे, उदासीन झालेला आहे आणि या संकटामुळे तो शेवटच्या टप्प्यावर आहे की आता मी काय केलं पाहिजे. आणि म्हणून वारकरी संप्रदाय या ठिकाणी त्याला असणाऱ्या त्या विचारापासून किंवा तो उदासीन झालेला आहे त्याच्यापासून परावृत्त करण्यासाठी, कारण या ठिकाणी मराठवाड्यावर असणारं वारकरी संप्रदाय प्राबल्य या ठिकाणी वारकऱ्यांनी सांगितलं, महाराजांनी सांगितलं की समाज ऐकतो, म्हणून मुख्यमंत्र्यांनी असणारे काकाजीला असणारं सांगितलं आणि काकाजीनेही मनातून त्या ठिकाणी संकल्प केला की आपण 8 जिल्ह्यामध्ये या ठिकाणी ज्ञानोबा तुकोबा आधार दिंडी या ठिकाणी आपण काढूया आणि या ठिकाणी अशी शपथ घेऊया सर्वांसोबत की कितीही कठीण प्रसंग आमच्या जीवनामध्ये आला तरी आम्ही शेवटच्या टोकाचा विचार करणार नाहीत, आत्महत्येकडे जाणार नाहीत आणि वारकरी संप्रदाय आम्ही त्याला असणार त्या ठिकाणी मनोबल त्या ठिकाणी वाढवण्यासाठी प्रयत्न करू. आणि उद्या शनिवारी 2:30 वाजता शिवाजी महाराज चौक या ठिकाणी जवळजवळ 1,500-2,000 या ठिकाणी वारकरी आणि शेतकरी एकत्र येणार आहेत आधार दिंडीसाठी. आणि त्या ठिकाणी सर्वांना परत मी एकदा असणारा त्या ठिकाणी आव्हान करतो की बीड जिल्ह्यातील सर्व शेतकरी वारकरी यांनी या ठिकाणी उद्या 2:30 वाजता शिवाजी महाराज चौकामध्ये यावं आणि या ठिकाणी या कार्यक्रमामध्ये सहभागी व्हावं, जेणेकरून असणारे जे म्हणजे परिस्थितीने नाजूक आहेत किंवा ज्यांचं अतोनात नुकसान झालं संकटामध्ये आहेत, त्या असणाऱ्या शेतकऱ्याला त्या ठिकाणी असणारं मानसिक आधार मिळेल. कारण फार शेतकरी असणारा बघितलं आम्ही गोदापट्ट्यामध्ये गेलो, 3 दिवस झालं त्या ठिकाणी महाराज फार असणारं त्या डोक्याला हात लावून फार त्या खिन्न अवस्था झाली, जीवन जगावं की नाही असं त्याच्या चेहऱ्यावर उदासीनता आहे आणि हे घालवण्यासाठी या ठिकाणी वारकरी संप्रदायाने हा उपक्रम राबवलेला आहे. आणि महाराज नक्कीच या उपक्रमातून असणारा फायदा होईल आणि होणारच आहे, कारण आमचा वारकरी म्हणजे शेतकरी, शेतकरी म्हणजेच वारकरी आहे आणि प्रत्येक गावामध्ये असणारं आमचं वारकरी भजनी मंडळ आहे, त्या माध्यमातून महाराज प्रत्येक गावागावामध्ये ही विचारधारा पोहोचण्याचा असणारा आम्ही प्रयत्न करू. आणि ही आधार दिंडी या ठिकाणी आमचे अध्यक्ष विठ्ठल पाटील काकाजी यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी आम्ही असणारं पूर्ण करत आहोत. आणि म्हणून या ठिकाणी सर्व तमाम
लाईव्ह करतो.
म्हणून आता शेतकऱ्याला खरी गरज आहे महाराज त्या ठिकाणी आधाराची. जे जे असणारे मोठमोठे महाराज आहेत किंवा जे असणारे संस्थान आहेत त्यांनी या ठिकाणी आता पुढे आलं पाहिजे. बरेचसे आलेत. आळंदीच्या जोग महाराज संस्थेने या ठिकाणी शेतकऱ्यासाठी 5 लाखाचा निधी या ठिकाणी मुख्यमंत्री निधीमध्ये दिलेला आहे. असणारे आमचे बरेचसे महाराज लोक आहेत, त्यांनी कुणी किट वाटलेलं आहे, जेणेकरून आपापल्याला काय मदत करता येईल, कुणाला महाराज विचाराचे असणार देवाणघेवाण करता येईल, कुणाला आर्थिक सहाय्य करता येईल, जे करता येईल ते करण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि असणार आम्ही आव्हान करतो सर्व शेतकऱ्यांना की त्या ठिकाणी वारकरी संप्रदायाच्या लोकांशी चर्चा करा, जे काही प्रश्न असतील त्या ठिकाणी असणारं जेणेकरून कसे सोडवता येतील ते असणार आपण या ठिकाणी प्रयत्न करू, असा या ठिकाणी वारकरी परिषदेचा मानस आहे. आणि म्हणून उद्याच्याला असणार या ठिकाणी अमृत महाराज जोशी, विठ्ठल पाटील काकाजी आणि सर्व आमदार खासदार यांना या ठिकाणी निमंत्रण दिलेलं आहे. SP साहेब आणि कलेक्टर साहेब यांनासुद्धा निमंत्रण दिलेलं आहे. सर्व येतील अशी अपेक्षा करतो. आणि हा कार्यक्रम खऱ्या अर्थाने तुमच्या आमच्या सर्वांच्या सहकार्याने खऱ्या अर्थाने महाराज शेतकऱ्यांचं त्या ठिकाणी कल्याण व्हावं, जेणेकरून त्या आर्थिक संकटामध्ये सापडलेला आहे ना, त्या संकटामध्ये त्या ठिकाणी तो असणारा जसा एखादा हरलेला असणारा मनुष्य असतो, उदासीन होतो, तसा होऊ नये आणि त्याला पुन्हा परत असणारं नवी उमेद मिळावी जीवन जगण्यासाठी. जे ज्ञानोबा तुकोबारायाचे विचाराला असणारं जर धारण केलं किंवा अंगीकार केला तर परत पुन्हा संघर्षाने शेतकरी असणारा उभा राहावा. खऱ्या अर्थाने ह्या वारकरी परिषदेचा असणारा हा उद्देश आहे. आणि म्हणून या ठिकाणी असणारा शनिवारी 2:30 वाजता या ठिकाणी सर्व कार्यक्रमाला यावं असणाऱ्या सर्वांना परत असणारे विनंती करतो.